अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
गडहिंग्लजमध्ये राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष अध्यापक किसनराव कुराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा चंदगडचे गावडे त्यांचे पदाधिकारी यांनी आमदार शिवाजीराव पाटील यांना आपल्या एस टीमुळे अनेक प्रवाशांची कुचंबना होते, या अपुऱ्या फेऱ्यामुळे ग्रामीण प्रवाशांची गैरसोय होत आहे, अशा प्रवाशांच्या सेवेत तत्पर असणारी एस टी विना प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. याबाबत त्यांनी आमदार शिवाजीराव पाटील यांनी हा प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लावून धरला. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंदगड आजरा गडहिंग्लजसाठी प्रत्येकी वीस याप्रमाणे एस टीचे देण्याचे परिवहन विभागाला आदेश दिले. त्यामुळे आमदार शिवाजीराव पाटील यांना अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आला. ग्राहक प्रबोधन कार्यक्रमात पत्रकार दत्ता देशपांडे यांनी आपल्या मार्गदर्शनात ग्राहक हा राजा आहे, ग्राहक हिताचा विचार झाला पाहिजे, ग्राहकाचे हक्क मिळाले पाहिजे, ग्राहकांचे हक्क आजच्या काळात अत्यंत महत्त्वाचे आहेत, ग्राहकामध्ये त्यांच्या हक्काचा दीप जागृत करण्याची गरज आहे, ग्राहकांची चळवळ आता सर्वांच्या लोकापर्यंत नेऊया आणि ग्राहक फसला जाऊ नये यासाठी काळजी सर्वांनी घेऊ असं गरजेचं आहे, असं प्रतिपादन केलं. प्राध्यापक किसनराव कुराडे यांनी आज ग्राहक सजग होणे काळाची गरज आहे, ग्राहकाभिमुख सेवा देण्याची गरज आहे, आपल्या देशातील बुद्धिमान माणसे जगभर पोचली आहेत, अशा या भारताच्या देशाच्या ग्राहकांची आवड ओळखून त्यांना मार्गदर्शन करू असं मत व्यक्त केलं.
ग्राहकांच्या अडचणी समजावून घेणं गरजेचं आहे. ग्राहकांच्या हिताचा विचार करूया. यावेळी ग्राहक पंचायत महाराष्ट्र चंदगड आजरा गडहिंग्लज विभागीय शिवाजीराव पाटील यांनी स्वागत करून आज ग्राहकांना जागृत करणं गरजेचं आहे, त्यांच्या हिताचा विचार करणे काळाची गरज आहे, त्यासाठी ग्राहकांमध्ये प्रबोधन होणं गरजेचं आहे. हेच प्रबोधन आम्ही ग्राहक पंचायत महाराष्ट्राच्या वतीनं या सप्ताहात शाळा महाविद्यालयात जाऊन ग्राहक प्रबोधन करून ग्राहकांना जागृत करणार आहोत. या प्रबोधन कार्यक्रमाची सांगता एकतीस डिसेंबर रोजी शिवराज महाविद्यालयात करण्यात येणार आहे. या सांगता कार्यक्रमात विद्यार्थी व पालकांमध्ये ग्राहकांचे हक्क, त्यांच्या अधिकार व कर्तव्य याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमास पुरवठा विभागाचे अधिकारी आकाश राठोड, संदीप चव्हाण पाटील यांच्यासह अन्य मान्यवर, ग्राहक पंचायत महाराष्ट्र उपाध्यक्ष तानाजी कुराडे, महादेव पाटील, महादेव शिंगे, सुरेश वडराळे, अनिल कुलकटकी, रोहिणीताई, रत्ना सुतार आदीसह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. अध्यापक महादेव ढोकरे पाटील यांनी आभार मानले. या कार्यक्रमात M S M S C बीचे बी एस एन एल आरोग्य विभाग, सूर्या गॅस एजन्सी, अंध कल्याण रोजगार विभाग यांच्यामार्फत स्टॉल लावण्यात आले होते. धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.